नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बँकांमधून पैसे काढण्याचे निर्बंध रिझर्व्ह बँकेकडून काही प्रमाणात शिथिल. नव्या चलनातली कितीही रक्कम आपल्या खात्यात भरली तर तितकीच रक्कम खातेधारकाला परत काढणं आजपासून शक्य होणार. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी संसदेत सादर केलं कररचना सुधारणा विधेयक. अघोषित उत्पन्नावर 50% कर आकारणीची तरतूद. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत राज्यातल्या सत्ताधारी भाजपाची सरशी, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर तर काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का. थेट नगराध्यक्षपदावरही भाजपा मित्रपक्षांची 65 जागांवर मोहोर तर शिवसेनेचे 24 नगराध्यक्ष. नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास नगरपालिकेच्या निवडणुकीत वाढवल्यानंच भाजपाचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले, मुख्यमंत्री. आणि मोहाली क्रिकेट सामन्यामध्ये दुसऱ्या डावामध्ये इंग्लंडच्या भारताविरुद्ध 4 बाद 78 धावा. बँकांमधून पैसे काढण्याचे निर्बंध रिझर्व्ह बँकेनं काही प्रमाणामध्ये शिथिल केले आहेत. रिझर्व्ह बँकेनं काल रात्री याबाबतचा आदेश जारी केला. दर आठवड्याला बँकेतून 24,000 रुपये काढण्याची मर्यादा होती. चलन तुटवड्यामुळे हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आता आजपासून चालू चलनातली कितीही रक्कम आपल्या खात्यामध्ये भरली तर तितकीच रक्कम काढता येणं शक्य होणार आहे. हे पैसे काढण्यावर कोणतेही निर्बंध असणार नाहीत असंही रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलंय. दरम्यान नोटाबंदीचा निर्णय लागू झाल्यानंतर 10 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर या काळामध्ये 33,984 कोटी रुपयाच्या 500 आणि 1,000 रुपयांच्या नोटा बँकांमधून बदलून घेण्यात आल्या, तर बँक खात्यामध्ये 8,11,033 कोटी रुपये जमा झाल्याची माहिती रिझर्व्ह बँकेनं काल प्रसिद्ध केली. या काळामध्ये नागरिकांनी बँका आणि एटीएममधून 2,16,617 कोटी रुपये काढल्याचंही रिझर्व्ह बँकेनं सांगितलं आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी संसदेमध्ये कररचनेमध्ये सुधारणा करणारे एक विधेयक सादर केलंय. 8 नोव्हेंबरच्या नंतर बँकेत जमा होणाऱ्या अघोषित उत्पन्नावरती प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत 30% कर, 10% दंड आणि अधिभार असं मिळून 50% कर आकारण्याची तरतूद या विधेयकात आहे. उर्वरित 50% रकमेतले 25% गरिबी निर्मूलन योजनेमध्ये गुंतवणूक करणं आवश्यक असेल, ज्यावर कोणत्याही प्रकारचं व्याज मिळणार नाही. तसंच ही रक्कम 4 वर्षांपर्यंत काढताही येणार नाही.
त्याचप्रमाणे आपल्या उत्पन्नाची माहिती दिली नाही तर 85% दरानं वसुली करण्याची तरतूदही या विधेयकात आहे. डेबिट आणि क्रेडिट कार्डाच्या माध्यमातून रक्कम स्वीकारण्यासाठी उपयोगी ठरणाऱ्या POS मशीनच्या निर्मितीसाठी लागणाऱ्या वस्तूंवरती 31 मार्च 2017 पर्यंत उत्पादन शुल्क माफ करायचा निर्णयही केंद्र सरकारनं घेतला आहे, अशी माहिती जेटली यांनी दिली. राज्यात 25 जिल्ह्यांमधल्या 147 नगरपरिषदा आणि 17 नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी आणि 147 थेट नगराध्यक्षपदांच्या निवडणुकांची काल मतमोजणी झाली. नगरपालिकांमध्ये सत्ता मिळवण्यासोबतच नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीतही राज्यातल्या सत्ताधारी भाजपानं आघाडी घेतली आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये भाजपा आणि मित्रपक्षांनी 65 जागा जिंकल्या, तर शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी चौथ्या स्थानी आहेत. एकूण 2501 नगरसेवकांसाठी निवडणुका झाल्या. त्यापैकी भाजपा 610, राष्ट्रवादी काँग्रेस 482, शिवसेना 402 तर काँग्रेसला 408 जागांवरती विजय मिळाला. अनेक ठिकाणी प्रस्थापित नेत्यांना धक्का देत नवखे उमेदवार निवडून आले आहेत. अनेक ठिकाणी नगरपालिकेतील सत्ता एका पक्षाकडे तर नगराध्यक्षपदी उमेदवार दुसऱ्या पक्षाचा असं चित्रही दिसून येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल भाजपा कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलंय. तर छत्रपतींचे आशीर्वाद आणि जनतेच्या विश्वासामुळे या निवडणुकीत भाजपाला सर्वाधिक जागा जिंकता आल्या अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास आम्ही वाढवल्यानंच भाजपचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले असं मुख्यमंत्री म्हणाले.
आज पार पडलेल्या महाराष्ट्रातल्या नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेलं यश हे अत्यंत उल्हासदायक आहे, उत्साह वाढवणारं आहे. महाराष्ट्रातल्या भाजप सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जी कामगिरी गेल्या 2 वर्षांमध्ये केली त्याबद्दल जनतेच्या मनामध्ये जे समाधान आहे ते समाधान या निवडणुकीतून व्यक्त झालेलं आहे. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटनेने जी कामगिरी केली त्याचा सुद्धा फायदा या निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे. सरकार आणि संघटन या दोघांच्याही समन्वयामुळे या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला एक मोठं यश मिळालं आणि आज नगरपालिका क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी ही पहिल्या क्रमांकाची पार्टी म्हणून समोर आलेली आहे. नगराध्यक्ष सुद्धा थेट नगराध्यक्ष निवडून देताना भाजपला जनतेने मोठ्या प्रमाणात पसंती दिली आणि या महाराष्ट्रामधल्या झपाट्याने नागरीकरण होत असलेल्या भागाच्या विकासाला चालना देण्यासाठी भारतीय जनता पार्टीवरती जनतेने विश्वास टाकलेला आहे. या विश्वासाला आम्ही निश्चितपणे खरे उतरू असा मला विषय हे खात्री आहे.
विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांना अहमदनगर जिल्ह्यामध्ये धक्का बसलाय. संगमनेर आणि शिर्डी नगरपालिका वगळता काँग्रेसला इतर कुठेही सत्ता मिळवता आली नाही.
जी मला एकूण राज्याचं चित्र दिसत आहे याच्यामध्ये काँग्रेसने निश्चितपणे चांगली कामगिरी केलेली आहे. आज 2.5 वर्ष सत्तेमध्ये आल्यानंतर भाजप सेनेला या निवडणुकीमध्ये मात्र त्यांची मताची टक्केवारी ही कमी झालेली आहे. कुठेतरी जनतेची नाराजी त्यांच्याबद्दल आहे आणि म्हणून काही प्रमाणात नगरपालिकामध्ये काही त्यांच्या जागा आल्या असतील, जादा आल्या असतील. मी ज्या आकडेवारी जे पाहतोय त्याच्यावर माझी ही प्रतिक्रिया आहे.
जम्मू काश्मीरच्या कुपवाडा जिल्ह्यातल्या माछिल भागामध्ये नियंत्रण रेषेवरती 22 नोव्हेंबर रोजी एका भारतीय जवानाच्या मृतदेहाची विटंबना केल्याच्या प्रकरणामध्ये सेनेला माईक व्हिजन डिव्हाइस मिळाला आहे. यात अमेरिकी सरकारच्या संपत्तीची मोहरही लागली आहे. उधमपूरच्या उत्तरी कमांड अधिकाऱ्याने ही माहिती दिली आहे. यातून माछिलच्या घटनेमध्ये पाकिस्तानचाच हात असल्याचं स्पष्ट होतंय. माईक व्हिजन डिव्हाइसच्या व्यतिरिक्त आणखीही काही बाबींवरून हे सिद्ध झालंय. हल्ल्याच्या नंतर माछिलमध्ये मिळालेल्या एका वैद्यकीय तळावरती पाकिस्तानी सुरक्षा दलाचं एक चिन्हही दिसलंय. तसंच औषधांवरती लाहोर, कराची आणि मुलतानचं चिन्ह आहे. दरम्यान 22 नोव्हेंबरला सेनेच्या तुकडीवरती घुसखोरांनी केलेल्या हल्ल्यामध्ये 3 जवान हुतात्मा झाले होते. यातल्या एकाच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली होती. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात विविध विरोधी पक्षांनी पुकारलेल्या भारत बंदला देशाच्या बहुतांश भागामध्ये काल कुठलाच प्रतिसाद मिळाला नाही. पश्चिम बंगालमध्ये डाव्या पक्षांनी केलेल्या 12 तासाच्या बंदच्या आवाहनाला फारसा प्रतिसाद मिळू शकला नाही. विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात काँग्रेस आणि काही मित्रपक्षांनी देशव्यापी जन आक्रोश मोर्चे काढले. नांदेडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीनं जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. नागपुरातही शहर काँग्रेस समितीच्या वतीनं जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. यावेळी नागपुरातल्या 0 माईलपासून जन आक्रोश रॅली काढण्यात आली. पुणे शहरात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे गुडलक चौकामध्ये नोटाबंदीच्या निर्णयाचा निषेध करण्यात आला. शहराध्यक्ष खासदार वंदना चव्हाण यांनी आक्रोश आंदोलनाचं नेतृत्व केलं. लातूर शहर काँग्रेसच्या वतीनं जनआक्रोश मोर्चा काढून तहसीलदारांना एक निवेदन सादर करण्यात आलं. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महात्मा गांधी चौकामध्ये साखर वाटप करून पंतप्रधानांच्या या निर्णयाचं स्वागतही केलं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी गंजगोलाई भागामध्ये व्यापाऱ्यांना पंतप्रधानांच्या निर्णयाची माहिती देऊन व्यवहार सुरळीत सुरू ठेवण्याचं आवाहन केलं. मुंबईत सांताक्रूज करीना ते बांद्रा खेरवाडी असा आक्रोश मोर्चा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काढण्यात आला. सचिन आहिर, वर्षा गायकवाड, चंद्रकांत हांडोरे या मोर्चात सहभागी झाले. सांगलीतही जन आक्रोश मोर्चा काँग्रेसनं काढला. आमदार मोहन कदम आणि पृथ्वीराज पाटील यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं.
मुंबई महापालिका मुख्यालयामध्ये स्थानांतरित अद्ययावत आपत्कालीन व्यवस्थापन विभागाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिक्षणमंत्री विनोद तावडे, महापौर स्नेहल आंबेकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. महापालिकेच्या अत्याधुनिक आपत्कालीन कक्षामुळे मुंबईकरांना तात्काळ मदतीची सुविधा मिळेल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मुंबईसारख्या शहराला आवश्यक असलेली आपत्कालीन व्यवस्था महानगरपालिकेनं उभी केली आहे. शहरामध्ये साधारण 5000 CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. मुंबई महापालिकेच्या आपत्कालीन नियंत्रण कक्षालाही CCTVची जोडणी देण्यात आली आहे आणि याचा नागरिकांना मदत करण्यासाठी लाभ होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. रब्बी हंगामासाठी बियाणं, खतं आणि कीटकनाशकं खरेदीसाठी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामधून अधिकृत विक्रेत्यांना ऑनलाईन रक्कम देण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. कृषी विभागामार्फत अधिकृत विक्रेते आणि वितरकांची यादी इंडियन बँकर्स असोसिएशन तसंच स्टेट बँक ऑफ इंडिया यांना देण्यात आली आहे. त्यामुळे धनादेशाची सुविधा नसली तरीही बँक खात्यावरून डेबिट स्लिपच्या माध्यमातून शेतकरी विक्रेत्याच्या खात्यावरती पैसे जमा करू शकतील. मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी ही माहिती दिली आहे. सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी तसंच महापालिका आयुक्तांशी मंत्रालयातून क्षत्रिय यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला आणि आढावा घेतला. ग्रामीण भागामध्ये डिजिटल बँकेसाठी आपले सरकार केंद्रांना 30,000 POS machines पुरवण्यात येणार आहेत. यामार्फत डिजिटल पेमेंटची सुविधा तातडीनं कार्यान्वित केली जाणार आहे असंही मुख्य सचिवांनी सांगितलं. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जलमित्र जिल्हास्तरीय पुरस्कार काल अहमदनगरमध्ये वितरित करण्यात आले. जलयुक्त शिवार अभियानामुळे राज्यामध्ये पाण्याचे विकेंद्रित साठे निर्माण झाले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे असं जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी यावेळी सांगितलं. कृषी क्षेत्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ठिबक आणि सिंचन पद्धतीनं पाणी वापर आणि पीक पद्धतीत बदल करायला हवा असं त्यांनी सांगितलं. कर्जत गावाला प्रथम, गुंडे गावाला द्वितीय तर पळवे गावाला तृतीय क्रमांकानं गौरवण्यात आलं. जलयुक्त शिवार अभियानामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या कृषी अधिकारी अमृत भाऊसाहेब गांगुर्डे आणि सुंदरदास पांडुरंग बिरंगळ यांचाही पालकमंत्री शिंदे यांनी गौरव केला. आदर्श गाव प्रकल्प आणि संकल्पाचे कार्याध्यक्ष पोपटराव पवार यांनी पाणी बचतीचं महत्त्व यावेळी विशद केलं. जिल्हा परिषदेचे अध्यक्षा मंजुषा गुंड पाटील, आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हाधिकारी अनिल कवडे आदी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीचा 131वा दीक्षांत समारंभ पुण्यामध्ये झाला. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एम जगदेश कुमार या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सद्यस्थितीतल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी उच्च शिक्षणाचं महत्त्व जगदेश कुमार यांनी यावेळी विशद केलं. या दीक्षांत समारंभामध्ये एकूण 274 जणांना पदवी प्रदान करण्यात आली.
नौदल दिन समारंभाच्या पार्श्वभूमीवरती नौदलानं मुंबईमध्ये कुलाबा इथं शालेय विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी एक कार्यक्रम आयोजित केला होता. यात मुंबई आणि लगतच्या परिसरातल्या 19 शाळांतल्या सुमारे 700 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्याबरोबरच ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. यावेळी विद्यार्थ्यांना युद्धनौकाही जवळून दाखवण्यात आल्या. नौदलानं यावेळी काही प्रात्यक्षिकही सादर केली. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये मोहाली इथं सुरू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यामध्ये काल दिवस अखेर इंग्लंडनं दुसऱ्या डावामध्ये 4 बाद 78 धावा केल्या आहेत. दुसऱ्या डावातही इंग्लंडची सुरुवात अडखळतच झाली. सलामीला आलेला ॲलेस्टर कुक 12 धावा करूनच तंबूत परतला. त्यानंतर आलेल्या अली बिस्ट्रो आणि स्ट्रोकलाही खेळपट्टीवर जम बसवता आला नाही. त्यामुळे संघाची शतकी धावसंख्या होण्याच्या आतच इंग्लंडचे 4 गडी तंबूत परतले. भारतानं काल इंग्लंडवरती 134 धावांची महत्त्वाची आघाडी मिळवली. तळाच्या फलंदाजांनी केलेल्या चिवट फलंदाजीच्या जोरावरती भारतानं पहिल्या डावामध्ये 417 धावा केल्या. हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. येत्या 24 तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. बँकांमधून पैसे काढण्याचे निर्बंध रिझर्व्ह बँकेकडून काही प्रमाणात शिथिल. नव्या चलनातली कितीही रक्कम आपल्या खात्यात भरली तर तितकीच रक्कम खातेधारकाला परत काढणं आजपासून शक्य होणार. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी संसदेत सादर केलं कररचना सुधारणा विधेयक. अघोषित उत्पन्नावरती 50% कर आकारणार. नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत राज्यातल्या सत्ताधारी भाजपाची सरशी, शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर तर काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का. थेट नगराध्यक्षपदावरही भाजपा आणि मित्रपक्षांची 65 जागांवर मोहोर तर शिवसेनेचे 24 नगराध्यक्ष. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलेला विश्वास नगरपालिकेच्या निवडणुकीत वाढवल्यानंच भाजपाचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले, मुख्यमंत्री. आणि मोहाली क्रिकेट कसोटी सामन्यामध्ये दुसऱ्या डावामध्ये इंग्लंडच्या 4 बाद 78 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.